हिंदू धर्मामध्ये तुळशीला शुभ आणि पवित्र मानले जाते. म्हणूनच बहुतेक लोक रोज तुळशीला जल अर्पण करतात. दररोज सकाळी स्नान केल्यानंतर तुळशीला जल अर्पण केल्याने जीवनातील संकटे दूर होतात अशी धार्मिक मान्यता आहे. यासोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा राहते. असे म्हटले जाते की जे लोक तुळशीचे रोप घरात ठेवतात त्यांना माता लक्ष्मीसह भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते. शास्त्रात तुळशीला जल अर्पण करण्यासाठी काही विशेष नियम सांगण्यात आले आहे. असे म्हटले जाते की तुळशीशी संबंधित नियमांचे पालन केले नाही तर ते खूप अशुभ परिणाम देऊ शकते. चला जाणून घेऊया तुळशीला जल अर्पण करताना कोणत्या विशेष गोष्टींची काळजी घ्यावी. धार्मिक मान्यतेनुसार एकादशीच्या दिवशी कधीही तुळशीला जल अर्पण करू नये. या दिवशी तुळशीला पाणी दिल्याने लक्ष्मीचा कोप होतो असे मानले जाते. त्यामुळे जीवनात सर्व प्रकारच्या धार्मिक समस्यांना सामोरे जावे लागते. याशिवाय या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूंसाठी निर्जला व्रत करते अशी मान्यता आहे. तुळशीला जल अर्पण करताना विशेष नियम सांगण्यात आले असून त्यानुसार तुळशी मातेला जल अर्पण करताना शिवण न घालता कपडा घालावा. मान्यतेनुसार रविवारी तुळशीला जल अर्पण केले जात नाही, कारण या दिवशी तुळस भगवान विष्णूंची उपवास ठेवते. तुळशीला पाणी देण्यासाठी सर्वात योग्य आणि उत्तम वेळ सूर्योदयाची आहे असे म्हणतात. अशा वेळी तुळशीला पाणी दिल्याने विशेष फायदा होतो अशी मान्यता आहे. तुळशीमध्ये जास्त पाणी दिले जात नाही, कारण जास्त पाणी दिल्यामुळे तुळशी सुकते. तुळस सुकणे हे चांगले लक्षण नाही. या दिशेला ठेवू नका तुळशी वृंदावन. धार्मिक मान्यता आणि वास्तुशास्त्रानुसार तुळशीला कधीही दक्षिण दिशेला ठेवू नये. या दिशेला तुळशी ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते. तसेच या दिशेला तुळशी ठेवल्याने आरोग्यासंबंधी नुकसान होऊ शकते. या गोष्टींची घ्या विशेष काळजी. तुळशीचे रोप घराच्या छतावर नसावे असे म्हणतात, कारण त्यामुळे नकारात्मक कलहाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. याशिवाय तुळशीसोबत कोणतेही काटेरी रोप लावू नये, ते अशुभ मानले जाते.